हे रथ हृदयाचा, पथ विजयाचा, सारथी तूच तुझा. जल्लोषाचा इंद्रधनू तू, पसर तू बहुदिशा. क्षितिजाच्या तू शाईनी रे, लिह इतिहास नवा. कर्माच्या या किरणानी तू रच ब्रह्मांड नवा.
उदयाचा सूर्य तू, सूर्याचा पूर्व तू, गगनाचा गर्वही तू. वणव्याची आग तू, धगधगता ध्यास तू, लखलखता लावाही तू.
साहेब, मी आपल्याला सांगतो, हा सुधाकर घारे कालही तुमचा होता, आजही तुमचा आहे आणि यानंतरही तुमचाच असेल.
मागच्या वेळी आमची चूक आहे की आम्ही तुम्हाला न्याय देऊ शकलो नाही. खरं आहे, आम्हाला त्या बाबतीचा खंत आहे. पण एक मी तुम्हाला नक्की सांगतो, तुम्ही या भागाचा प्रतिनिधित्व केल्याशिवाय राहणार नाही, याची जबाबदारी आम्ही घेतो.
चमक सूरज की नहीं, तेरे किरदार की है. चमक सूरज की नहीं, तेरे किरदार की है. खबर ये आसमां के अखबार की है. तू चले तो तेरे संग कारवां चले, बात गुरूर की नहीं, एतबार की है. बात गुरूर की नहीं, एतबार की है. पण भलेही लंडनला तुम्ही नेलं नसलं तर सुधाकरराव, तुमच्यामुळं हा सोहळा आम्हाला आज इथं कर्जतला पाहायला मिळतोय. आणि तो कुणासमोर? हे असंख्य लोक जे आदरणीय तटकरे साहेबांवरती प्रेम केले, असंख्य दिवसापासून करत आलाय.
उदयाचा सूर्य तू, सूर्याचा पूर्व तू, गगनाचा गर्वही तू.
की ज्यांनी या व्यासपीठावरती आपल्याला सन्मान दिला, ज्यांनी हजारोच्या संख्येनं आपल्या पाठीमागं खंबीरपणानं साथ देतोय या जनसमुदायातून दाखवून दिलं, त्या सुधाकर भाऊ घारेला आपण न्याय देऊ शकलो नाही, खंत आज आपल्या मनामध्ये आहे.
उदयाचा सूर्य तू, सूर्याचा पूर्व तू, गगनाचा गर्वही तू.
आणि निसर्गाने गेले 4 दिवस तुमच्या सर्वांची परीक्षा पाहिली, पण प्रतिकूल परिस्थितीमध्ये सुद्धा तुम्ही आणि जिल्ह्याच्या संघटनेने ठरवलं होतं, तो आज सत्कार या अतिवृष्टी असताना सुद्धा या ठिकाणी होऊ शकला, याचं मला मनापासून तो आनंद आहे. भावनोत्कोट क्षण असा माझ्या आयुष्यातला सुद्धा निश्चितपणाने या ठिकाणी.